साद माणुसकीची यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचे क्रीडाविषयक कार्य. मित्रांनो, निबंध सुरू करण्याच्या आधी आपणासाठी एक प्रश्न, अगदी सोपा प्रश्न. राजर्षी छत्रपती शाहू महाराज हे कोणत्या संस्थांचे राजे होते? उत्तर कमेंटमध्ये अवश्य लिहा. चला तर मग आपण आता निबंध सुरू करूया. लोककल्याणकारी राजा म्हणून इतिहासात सुप्रसिद्ध झालेले एक नाव राजर्षी छत्रपती शाहू महाराज. रयतेच्या प्रगतीकरता सातत्याने नवनवीन प्रयोग करणारा राजा म्हणून इतिहासात सुवर्णाक्षराने ज्यांचं नाव कोरले गेले ते म्हणजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज. राजर्षी महाराजांचे क्रीडाक्षेत्रातील कार्यही फार वाखाणण्यासारखे आहेत. क्रीडा विषयाचे महत्त्व व्यक्त करणारे राजर्षीचे खालील विचार इतिहासात प्रसिद्धीस आलेले आहेत. महाराज म्हणतात, प्रथम शरीरसंपत्ती, द्वितीय पुत्रसंपत्ती आणि तृतीय धनसंपत्ती. असे थोर विचार व्यक्त करणाऱ्या राजर्षीचा जन्म 26 जून 1874 रोजी घाटगे परिवारात झाला. वडील आबासाहेब व आई राधाबाई यांनी या सुपुत्राचे नाव यशवंत ठेवले. हाच हरहुन्नरी यशवंत भविष्यात राजर्षी छत्रपती शाहू महाराज म्हणून प्रसिद्धीस आला. राजर्षी शाहू महाराज यांनी क्रीडाक्षेत्रात केलेल्या कामांची पाऊलखूण आजही कोल्हापूर भागात आपणास दिसून येते. महाराज स्वतः पट्टीचे मल्ल होते, त्यामुळे त्यांची मल्लविद्येकरता असलेली तळमळ अधिक होती. कोल्हापुरात मल्लविद्येचे पुनरुज्जीवन. महाराजांवर अगदी बालपणापासून मल्लविद्येचे संस्कार होते. 1894मध्ये कोल्हापूर संस्थानच्या गादीवर आल्यानंतर मल्लविद्या पुनरुज्जीवन करण्याचा निर्धार महाराजांनी केला. महाराजांनी पहलवान तयार करण्याकरता जुन्या राजवाड्याच्या परिसरात मोतीबाग तालमीची स्थापना केली. रयत माझी शरीर संपन्न असावी, व्यसनाधीनता त्यांच्यात नसावी. रयत माझी शरीर संपन्न असावी, व्यसनाधीनता त्यांच्यात नसावी. रोगापासून सर्व दूर असावे, तरुणाई सर्वांग सुंदर दिसावी, तरुणाई सर्वांग सुंदर दिसावी. राजर्षी महाराजांचा वरील निर्धार प्रत्यक्षात उतरवण्याकरता महाराजांनी अनेक उपाययोजना केल्या. 1897 साली कोल्हापुरात भरवण्यात आलेल्या मैदानात पंजाबी मल्लांनी कोल्हापूरच्या मल्लांना सहज अस्मान दाखविले. ही घटना महाराजांच्या जिव्हारी लागली. त्यांनी मल्लविद्येला शिक्षणाचे स्वरूप देऊन मल्लविद्येला महत्त्वाचा दर्जा प्राप्त करून दिला.
मल्लविद्येला प्राथमिक ते उच्च शिक्षणाचे स्वरूप. राजर्षी महाराजांनी गावोगावी तालमी स्थापन करण्यास जाणीव जागृती केली. गावातून मल्लविद्येच्या उच्च शिक्षणासाठी तरुण मुले कोल्हापुरात येऊ लागली. उत्तर भारतातील जथ्थेच्या जथ्थे कोल्हापूरच्या दिशेने येऊ लागली. महाराजांनी परदेशी दौऱ्यावर असताना रोम येथील प्राचीन आखाडा पाहिला. कोल्हापूरकरिता असाच आखाडा तयार करण्याचा निर्धार त्यांनी केला. 1907 साली काम सुरू करून 1912ला प्रशस्त असा शाहू खासबाग मैदान आखाडा पूर्णत्वास आला. मित्रांनो, आपणासाठी दुसरा प्रश्न, राजर्षी छत्रपती शाहू महाराज हे कोणत्या खेळामध्ये बालपणापासून पारंगत होते? चला तर मग पुढे सुरू करूया. शिकार क्रीडा प्रकाराची सुरुवात. मल्लविद्येप्रमाणे शिकार हाही क्रीडा प्रकार महाराजांनी नवनवीन तंत्रासह विकसित केला. राजर्षी छत्रपतींनी चित्ता शिकारीकरता संस्थानात अनेक ठिकाणी संरक्षित वने निर्माण केली. चित्ता शिकारीकरता सर्वदूर हिंदुस्थानात कोल्हापूर संस्थान प्रसिद्धीस आले. हत्तींच्या साठमारीचा रोमांचक खेळ प्रकार. मस्तीत आलेल्या हत्तींना काबूत आणण्यासाठी महाराजांनी आपले प्राणही धोक्यात घातल्याच्या घटना इतिहासात लिखित आहेत. मदमस्त झालेल्या हत्तींची साठीमारी हा खेळ महाराजांनी बडोद्यावरून कोल्हापुरात आणला. महाराजांनी साठमारीचे आखाडे आपल्या कल्पनेतून बांधले. संस्थानात कोल्हापूर, सोनतळी, राधानगरी, पन्हाळा, रुकडी इत्यादी ठिकाणी साठमारीसाठी महाराजांनी अनेक आगळ बांधले. या खेळाची साधने आजही कोल्हापूरच्या नव्या राजवाड्यात श्री शहाजी छत्रपती म्युझियममध्ये जतन करून ठेवलेली आहेत. जनतेच्या सुखाकरिता अहोरात्र झटणारा हा सूर्य 6 मे 1922 रोजी मावळला. आजही या तेजोमय सूर्याचे प्रतिबिंब त्यांच्या संस्थानातच नव्हे तर जगभर पडताना दिसतात. महाराजांविषयी शेवटी एवढेच लिहावेसे वाटते. पिण्यास नव्हते पाणी, अन्नाचा नव्हता साठा. पिण्यास नव्हते पाणी, अन्नाचा नव्हता साठा, सोडत होतो आम्ही गावाकडच्या वाटा. हात मदतीचा राजश्री समोरी तुम्ही केला. हात मदतीचा राजश्री समोरी तुम्ही केला. राधानगरीच्या रूपाने जणू अमृत कलश आम्हा दिला, जणू अमृत कलश आम्हा दिला. मित्रांनो, या व्हिडिओचा शेवट एका तिसऱ्या आणि शेवटच्या प्रश्नाने आपण करतो आहे. हत्तीच्या साठमारीचा कोल्हापुरात आलेला खेळ कोणत्या संस्थानातून आणला गेला? कमेंटमध्ये अवश्य लिहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.